सुटला 55 सुटला या मैदानातला. लढत चालू झाली, एक बाद झाला. सुंदर अशा गाड्या पळतायत. अतिशय सुंदर. गट क्रमांक 55चा निकाल. 55चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून धावली गाडी मोहन वाघमारे किसनाप्रेमी दादा साळ सिरंबे या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, किसनाची गाडी. गाडी सेमीसाठी पात्र.